आता खेळायला कुठं जायचं नाही, अभ्यासाला बसायचं.
हम्म.
संडे जरी असला तरी.
हम्म.
कळलं?
हम्म.
आज सुट्टी ना त्याला?
हा.
कपाटाच्या चावी इथंच ना?
हा, चावी होती तुझी. इकडं बघ ना, आवरायचं कसं तुझं.
पलीकडे सर, हो पलीकडे चला.
बस इथं खाली.
दुसरे कागद ठेवलेत का उतारे जुने?
नाही, सगळं त्याच्यातच आहे. मी कुठं नाही ठेवलेलं काय.
हे कपडे काय नीट वलने टाकता येत नाहीत होय?
आव आवरतेच अजून मी.
ते आपले जुने.
नाही, मला नाही माहिती जुने कुठे आहेत काय. त्याच्यातच आहे सगळं. आहे का?
तुला माहिती का काय झालंय?
काय?
ती आपली पडीक जमीन नाही का,
हा.
ती सगळी सचिनच्या नावावर निघाली.
कस काय?
आणि तीच म्हणतो ह्या जुन्या माणसांनी काय केलंय आता कळलंय मला, सगळे उतारे काढलेत मागं त्यांनी. हा
त्यांच्या नावावर कस काय निघाली?
तीच तर कळा ना मला आता. दुसरं ते बप्पूनी काय केलंय, बप्पूला बोलून आण बरं तू.
म, आणते बोलून.
जी लयच अवघड झालंय भाऊ आता. तेव्हा आता अंगठा देईन का? आपल्या आहे ती, सगळं आपल्या वाटणीला आलेलं आहे. हे इकडे जटायचं नाही बरं का कधी कागदांना इकडं.
मी नाही झटलो.
हा तुझे काय असेल ती पोया पुस्तक तिकडे बघायचं, इकडं नाही. बोलिला का बप्पू? बघ जा तू बी बोलून आण बप्पू, जा पळ. हा ना बप्पू आले का? इकडे ये तू, चल बप्पू बसा इथं. ती इंताज दारातलं ती आहे का ना पडलेलं, हा ते आपलं येडा बाबळ उगालेलं, ती सगळं सचिनच्या नावावर निघालंय.
हम्म, हम्म. आहे ना. कसं काय?
हा तीच म्हणतोय, ती तुमचं आहे ना, आपलं आहे ती.
कसं काय? हा.
आणि मग कसं काय तिकडे निघालंय? तुम्ही कशावर दिले होते ती? का बोली केली ती? कागद कुठे आहेत त्याचे?
बोली नव्हती केली.
मग
कसं काय निघालं पण?
कस काय निघालं म्हणजे तुम्ही काय बाजरी फिजरी चुने सांगत आहेत तसं बाजरी फिजरीवर दिले काय? दोन पोते दिले आणि त्यांना ती दिलंय म्हणून.
नाही ना.
मग काय केलं मग?
त्यांना विचारल्यावर ते सांगते ना काय नेमकं काय झालं तर.
कस काय दिलंय म्हण?
कसं दिले?
कुठे आहेत कागद त्याचे जुने? आहेत का तुमच्या पेटीत आहेत का? मग वर बघा माझ्याकडं कुठे बाप्पू?
बघ. हम्म.
कशामुळे दिलं म्हण?
ते लग्न टायमाला दिलं तर पैसे दिले त्यांना, परत माघार घ्यायची बोली होती.
हा मग पैसे दिले ना माघारी त्यांचे?
मग पैसे दिले.
मग दिले ना पैसे, मग मग माघारी घेतलं नाही का तुम्ही? कुठे कागद त्याचे?
नाही ना, ते कागद नाही, ते पैसे ही नाही दिले त्यांनी.
नाही
हसण्यावर घेत्यात राव, एवढी मोला मागाची जमीन
आता त्या काय सचिनकडे जाऊन जावं लागेल आपल्याला सगळ्याला. चला तिथं समोर समोर बोलाय त्यांच्या घरच्यांना. तुम्ही त्या सचिनला म्हणायचं ती कागद आणि ती सगळे पैसे दिलेले आहेत म्हणायचं आमचे. हा ते आपल्याला माघारी घ्यावं लागेल ती.
देत्यान का पण?
हा पैसे सगळे दिलते का?
हा,
हा का राहिले असले तर आता काय ऐकते का ती माणसं?
काय माहिती आता ऐकत्यान का नाही.
पैसे दिले सगळे.
मी काय म्हणते,
त्यावेळेची किती का असायची दोन तीन हजार, आता किती झालंय. माझं काय म्हणणं आहे, आपण मी लाखभर रुपये आहेत माझ्याकडे तेवढं देऊ, आणि कमी जास्त पडलं तुझं सोनं घे.
हां बरं,
हा
मग ते कसं करायचं, ते द्यायचं का?
मग काय करावं लागेल आता? हे बाप्पूनी काय केलंय, कागद हरवले म्हणते, असं कुठं असतोय?
बरं मी काय म्हणते, तुम्ही म्हण हा मग तेच ना, तुम्ही म्हणताय तसं करू, थोडं हातापाया पडू म्हणून.
त्यावेळेस काय तेव्हा ऑनलाईन होतं का सगळं? बाप्पू तुम्हाला यावं लागेल तिथं.
येतो ना, येईन ना.
हा काय असेल त्यांना समोर समोर बोलायचं.
तुम्हाला कसं काय कळलं आज आहे अचानक?
आता तिथं गेलो होतो मी ग्रामपंचायतमध्ये, हा तिथं तलाठ्याने सगळं जुनं सांगितलं, म्हणलं ते त्यांच्या नावावर गेले कसं काय, ह्यांनी काय बाजऱ्यावारी आणि ज्वारीवारीच दिलंय वावर.
हां
चला बरं
चला चला,
चल रे, तू थांब इथंच नाही तर
शिवरा तू घरीच, आलो आम्ही.
नाही गी बाबा ते बोकार वैताग द्यायचं. चल काहीतरी उद्या करून बघायचं ते बी. तुम्ही काय असेल ते बोलायचा या
काय नितीन भाऊ,
तुमच्याकडे चालतो अलीकडे सारखा
बापूंना घेऊन
हं.
काय
बरं चाललंय का बापू?
हा, बरं झालं.
ती काल आज ग्रामपंचायत गेलो तुम्ही, ते तलाठ्याने सांगितलं की ती उतारा सगळा जुनं तुमच्या नावाने निघलंय. आता तुम्हाला तर माहिती आहे आम्ही सगळं यांनी लग्नाच्या टायमाला दिलं असेल, पैसे घेतले होते, परत यांनी पैसे माघारी केले, मग ती उतारा आमच्या नावाने द्यायला पाहिजे करून ती.
हा हा ती जुनी वावर होय आपली एकत्रित.
हा पण हे म्हणतात पैसे दिलेले आहेत सगळे, पैसे दिलेत.
पैसे दिलेत ना.
अहो नितीन भाऊ, एवढी काय काळजी करता मग? मला आहे ना आमचं तात्या बी म्हणलं होतं, काय ती जुनी वावर जी आहेत का आपली, ती म्हणली एकत्रित जी आपली, आणि काय कधी पैशाचं यांचं उसणं पासणं व्यवहार व्हायचं.
हा त्यावेळेस काय बाजरी ज्वारी वरली ती त्यावेळेस, आता त्यावेळा काळात पैशाच त्यांना काय कळत होतं तेव्हा एवढं.
हा तेव्हाच आहे बरं का तुमचं, मला वाटतं चार एकर वावर आहे ना, किती
नाही नाही अर्धा एकरच आहे.
अर्धाच ना?
हा ती येड्या बाबळे उगाल्यात ती.
हा हा ते कोपर होय.
हा पण आम्हाला रस्ताच तिथून आहे ना,
हा नाही, रस्ता तर गरजेचं आहे शेतीसाठी,
आणि मग ती तीच म्हटलं यांचा अर्धा एकर आहे तेवढं आम्हाला देऊन टाका.
त्याला आपल्याला तहसीलला जायला लागेल.
जाऊ ना मग ते मी सगळं करतो वकिलाकडून, तुम्ही आपलं तेवढं मग आमचं देऊन टाका.
हा हा
कागदपत्रांचं काय असेल ते सगळं करू, आहे का नाही, म्हणजे क्लिअर होऊन जाईल.
हा काय असेल खरेदी सुद्धा खर्च मीच करतो, फक्त आमचा आमा आमाच्या ताब्यात द्या. ही त्यावेळेस कसं यांचा उतारा गाळ झालेला आहे, तर जमल का?
करू घ्या आपण त्याला काय.
मग मग आता मी जातो तहसीलला, श्रीगोंद्याला जाऊन तुम्हाला कॉल करतो, मग तुम्ही या तेवढं करा बघा तेवढं, मग या.
हां हां
हा
चालेल, त्याला काय करून टाकायचं ते काय गुतागुतीचा व्यवहार ठेवणे तू कर.
हा जुनं तेच आमचं
हा.
बरं का?
काय
अरे यांचं वावर आहे आपली जुनी नाही कधी एकत्रित.
ते इंदाच्या दारासमोर ती का आमचं येड्या बावळे उगायला ते तुमच्या नावाने निघाले, ते आमचं आहे.
हा ते जुनं होतं व्यवहार आपलं तात्या सांगायचं.
आणि बप्पूनी पहिले सगळे पैसे दिलेले आहेत.
काय प्रूफ आहे?
काय आता बप्पू दिलेत म्हणते तर
पैसे दिलेत ना.
अहो पण प्रूफ काय आहे? प्रूफ तर पाहिजे ना काहीतरी पैसे दिले तुम्ही.
सगळं. आता त्या काळात कसले प्रूफ पण काय असलं काय तोंडावर व्यवहार व्हायचे सगळे.
अहो ते असं बोलण्यावर व्यवहार झालेले आहेत, एवढं कुठं पुरावे ते
हा
आणि आपल्या तात्यांनी सांगितले म्हणलं ह्याच्यापेक्षा काय मोठा पुरावा पाहिजे.
द्यायचे.
अरे पण आज त्या जमिनीची किंमत काय आहे? त्यावेळेस व्यवहार झाला असेल पाच दहा हजाराचा. आता किंमत माहिती का त्या जमिनीची किती आहे? पंधरा वीस लाख नाही तरी किंमत असेल त्याची.
अहो अर्धा एकर आमचं आहे. ह्यांनी मग मी म्हणतो त्यावेळेची किंमत पण आता त्याला वीस वर्ष होऊन गेले तर, हा वीस तीस वर्षापूर्वीचा जर व्यवहार तुम्ही या असतील तर तुम्ही शब्द दिलेला असतो ना एखाद्याने, ह्यांनी तर पैसे दिलेले आहेत.
अहो रोड रोड टच जमीन आहे ती, मोक्याची जमीन आहे काय साधी जमीन आहे का ती?
अरे पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांचा व्यवहार त्या काळी झालाय आणि त्यांनी पैसे बी दिलेले आहेत माघारी.
आणि मागच्यांच्या मागच्या पिढीचा व्यवहार झालाय, फक्त ते काय त्यांचं थोडंफार कागदपत्र राहिले.
उद्या उद्या आता मला सांगा तुम्ही, तू आदित्य तू जर असं केलं आणि तुझा जर राग भरला, ही पोरग तुम्हाला बऱ्या बघन का? तुम्ही चांगलं राहणार आहोत सगळ्यांपाशी, तर असंच असतं.
हे बघ हे, मला ते काही माहिती नाही. पंधरा लाख टाक, लगेच साईन करतो चल, नाही तर जमीन भेटणार नाही तुला.
हा काही येड लागले का आदित्य तुला?
अहो
हा अरे जुनी जाणती माणसं आहेत राव, यांच्याकडनं चार गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. अरे आपल्या बापानी यांना पैसे दिले ते त्यांनी एक रुपयाची खिचखिच न घालता ते पैसे माघारी दिले.
अरे त्यावेळेस तुमच्या आपल्या घरातलं लग्न होत नव्हतं, लग्न होत नव्हतं म्हणून जमीन दिली ना तुम्ही, कशामुळे दिली?
हम्म. लग्नामुळं
हा
आणि शिवाय पैसे माघारी दिले तर त्यांनी पावती बिवती पुरावा तरी काय घेतला का आपल्या वडिलांकडनं? विश्वासावर व्यवहार केले त्यांनी राव, आणि आपण असं करायचं का?
त्यावेळेस लग्नाला पैसे नव्हते म्हणून ते आपलं तुम्हाला दिलं, ते, ते लग्न चालू चालू त्यांनी चालढकल केली, जसे पैसे त्यांनी तसे देऊन टाकलेले त्यांनी.
हे बघ आता ते काय आम्हाला माहिती नाही. जमीन आमची, ते जमीन आमची आहे आता.
काय राव तुम्हाला पैसे बघून आणि बोक्यात जमीन बघून आम्हाला खाली जायला रस्ता तरी आहे का?
ते रस्त्याचं तुझं तू बघ, मला नको सांगू तू.
बर नितीन भाऊ, त्याची इच्छा आहे ना, जाऊ द्या, दहा पंधरा लाख देऊन टाका.
काय राव
तुमचं काय हो, तुम्ही मग परस्पर निर्णय घेऊन टाकता, त्यांचं ऐकून घ्या ना काय म्हणतात काय नाही, लगेच सही करायला निघाले तुम्ही, असं असतंय कुठं?
अहो पण
काय राव तुम्हाला पैसे बघून आता तुमचं लगेच ही वाढलं. तुम्ही तुम्हाला असं समंजसपणाने सांगायला आलतो.
आता समंजसपणा काय आहे, आजवरती आमचीच म्हणून आम्ही हे करतोय ना, आणि आता आता तुमचे कागदपत्र निघाले तेव्हा तुम्ही आलात बघायला का द्या आम्हाला.
आता ती पडीक म्हणून ठेवली होती मी, मग जसे पैसे ते तसे नीट करीन मी. आणि ती
आम्हाला माहिती नाही ती मी तुमच्या इकडं नाव निघते.
बाप्पू बोला की काय तुम्ही सांगा की काय दिलेत पैसे काहीतरी.
पैसे दिलेत ना.
पण आज ते जमिनीचा भाव काय आहे? आम्ही कसं काय देऊ तुम्हाला? ते झाला तर व्यवहार झाला, आम्ही नाही करू शकत.
आता तुमच्या घरचा ज्यांच्याशी व्यवहार केला तीच माणूस राहिला नाही, मग ह्यांना आता काय कोणाला बोलायचं, ह्यांना माहित असेल. ऐका ना आता काय झालंय, मला ती रस्ता तर करावाच लागेल, रस्त्याची जमीन मोक्याची, आम्हाला खाली जायला रस्ता नाही. तर मी लाखभर रुपये आहेत माझ्याकडं आणि ही जर लग्नातलंच आम्ही सोनं दोन तीन तोळे आहे ना ते गहाण ठेवतो आणि तीन चार लाख रुपयात करा.
हा ते
आता एवढे पंधरा पंधरा लाख कुठून आणणार आम्ही?
तीन चार लाख बेकारी बेकारी वाटलो काय आम्ही?
अहो तसं नाही पण आता.
अरे काय बोलतोय तू? तुला बोलायला जरा लाज तरी वाटते का? काय किंमत आहे त्या जमिनीची आज?
पार तुम्ही आमच्याच जमिनीवर आमची लाज काढायला लागला. बघा राव काहीतरी आता तुम्हीच तरी सांगा.
ए त्याला सांग समजू ना, टाळका हलवू नको म्हणा माझं.
एक शेवट सांगू का तुम्हाला सगळ्यांना, हे बघा नितीन भाऊ, ते व्यवहार कागदोपत्री काय झाले नाही, त्यामुळे ना मला माझ्या कुटुंबाच्या विरोधात काय जाता यायचं नाही.
ते कसं झालंय आता आमचं आडला अरे गाढवाची पायदरी. मग आता ही सगळं तू हे बघतोय सगळं की काका कसा करतोय म्हणून घरातलंच असून तुम्ही आम्ही लग्नाच्या वेळेस दिलेलं आहे. आता काय करायचं तुम्ही सांगा.
आता एकच करा तुम्ही, उद्या तहसीलला या, येताना पंधरा लाख रुपये घेऊन या.
हां
पंधरा लाख बस आता, काय जास्त नाही, आपली माणसं
चालेल सर.
हा ठीक आहे.
येताना उद्या पंधरा लाख घेऊनच या मग तुम्ही आता.
हा बघावं लागेल आता, सोय करावं लागेल मला, कोणाला तरी हातापाया पडावं लागेल.
नाही काय आहे, आपलं बी काम करून घ्यायचं तिथे एक. आमच्या जुन्या एकत्रितल्या जमिनी होत्या ना, त्यातलं काय झालं आता खातेफोड केली का आपण, तर त्यातली आपली दोन एकर जमीन आहे का आपल्या वडिलांचे चुलत भाऊ त्यांच्या नावावर जाते. मग बापूंना बी मी म्हणलं आमची जमीन देऊन टाका आम्हाला, तर आता बापू बी काय तयार होत नाहीये. तर त्यांना आपल्याला तीस लाख द्यायचे त्या जमिनीचे, मग यांच्याकडनं पंधरा घेऊ आणि पंधरा आपण कुठून तरी लोन काढून देऊ बापूला. मग
एवढे पैसे काय संबंध? अरे आपली शेती ती आपली जमीन आहे, इतके वर्ष झाले आपण राबतोय त्याच्यात.
अरे आपली जमीन आहे पण ती म्हणायला फक्त कागदोपत्री बापूंचं नाव आहे ना.
कागदोपत्री असतं म्हणून काय झालं? आपल्या हक्काचं आहे ते, वडिलोपार्जित आपलं आहे ते.
अरे आपलं आहे पण त्यांचा हक्क सोडण्यासाठी त्यांना काहीतरी द्यावं लागेल ना. असा कसा हक्क सोडतील ते? आता यांचंच उदाहरण घे, तू यांचे पैसे सोडायला मोकळा आहे का? पैसे तर मागतोय ना तू यांच्याकडे. भले ती जमीन आपली नाहीये तुलाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे, पण तरी सुद्धा नाव लावण्यासाठी पंधरा लाख मागतोय ना तू. चालतंय नितीन भाऊ.
मजबुरीचा फायदा घेतला तर असं होतं, कधीतरी फिरतं. मी बी सांगतो त्यांना, माझ्या जवळचे ती तुम्हाला माहिती
नाही कशाला नितीन भाऊ, व्यवहाराने होऊ दे ना सगळं. आता तुम्हाला आम्ही सुट्टी दिली का?
काय याच्यात. जसं माझं घर जळतंय तसं तुमचं बी पंधरा लाखाला घर जाणार आहे, माया कोण घेणार आणि पदर पंधरा टाकून त्यांना तीस लाख देणार तुम्ही. मग त्याच्यापेक्षा मग मी त्यांना सांगतो आणि त्यांना माहिती ती तुमचीच आहे म्हणून.
हा
हा
दादा तसं नको, नितीन म्हणतोय ते बरोबर आहे.
का आता तुला झळ लागली म्हणून वाईट वाटतंय का डोळं उघडलं तुझं? अरे पैसा पाणी जमिनी ह्याच्यापेक्षा माणसं बघा जरा. हे बाप्पू आपल्या तात्यांबरोबर कायम सोबत होत. अरे बरं वाईट चांगलं दिवस पाहिलेत त्यांनी, पण भावाची कधी साथ नाही सोडली. आणि तो भाऊ सांगतोय ना आपल्याला, हे आपल्याला सुद्धा माहिती.
आदित्य तू कागदाची भाषा आज करायला लागली. सगळे जुने माणसं एवढेच राहिलेले आणि जुन्या माणसांवर शब्द शब्दावर चालतं सगळं, शब्दावर होती ती सगळे.
आपला नालायकपणा आहे ना आपण तोंडानेच दाखवून देतो. घडी घडीला आपल्याला कागद पाहिजे, पुरावा पाहिजे, स्टॅम्प पेपर पाहिजे. या माणसांकडनं शिका थोडं तरी. आणि आता तरी जमिनीपेक्षा माणसांना महत्व द्या. या बारक्या पोरांनी काय शिकायचं तुझ्याकडनं? आज त्याच्या समोर झालं ना सगळं. उद्या कशी राहते ना आपली पोरं एकत्र?
तुमच्या खुन्नच दररोज राहणार ना ते. काय आमचं लुबाडलं म्हणून जसं तू आम्हाला म्हणायला लागलास ती तू लक्षात आलं म्हणून बरं.
एक गोष्ट कायम लक्षात ठेव, जे आपलं आहे ना तेच आपलं आहे, आणि जे दुसऱ्याचं आहे ना त्याची हाव धरायची नाही कधी. बापू, याच्याकडनं काय चुकलं असेल तर मी माफी मागतो. तुमचं आमच्या घरावर, आमच्या तात्यांवर लय उपकार आहेत आणि ते आम्ही कधी विसरणार नाही. भाऊ
तुला आठवतंय का की तुझ्या आजोबांनी तुझं नाव सचिन ठेवलं, तसंच माझ्या आजोबा नितीन का ठेवलं की सोबत राहावं.
चालायचं आता.
ती तीच आपली मैत्री राहिली असते. आता तू जसं समंजसपणाने घेतलं तसं ती एकमेकाला त्या काळात समजून घेत होते.
बरं, उद्या कोणाच्या सहाय्य लागणार आहे तुम्हाला?
तुमच्या घरातलं तू तुम्ही सही असली बाकीच्यांचं असलं तर काय अडचण, तुम्ही या, तुम्ही वाटल्यास गाडी मी करतो, फक्त या तिथं सह्या द्या आम्हाला, आमचं आम्हाला द्या, म्हणजे आम्ही नीट करायला मी मोकळे, आम्हाला रस्ता करावा लागेल.
चालते. बरं, उद्या येतो मग आम्ही तहसीलला, सह्या देऊन टाकू आणि काय असेल ते करून घेऊ.
धन्यवाद तुमचे.
बरं बसा. ए चहा ठेव जा.
बरं बस, आणते मी चहा नाश्ता.
ए पिंट्या इकडे काय लागा तू? हा कितीला गेला आता?
पहिलीला.
पहिलीला गेला वय.
काका येत, काकांकडे येत जा इकडे खेळायला कधी. हा.
तुम्ही आणत नाही मला, आजच आणली.
हा पप्पा आपला आहे ना डांबीशी जमिनीची कागद निघली म्हणून आलाय आज. हा बघा.